लोक तुम्हाला फसवतात याचे कारणे. तुम्ही इतरांवर लवकर विश्वास ठेवतात. तुम्ही कोणत्याही गोष्टीला नाही म्हणण्यास घाबरतात व लगेच होकार देऊन टाकतात. तुम्ही लोकांना गरजेपेक्षा जास्त मदत करतात आणि त्यांचा गैरफायदा घेतला जातो. तुम्ही इतरांचे खरे हेतू ओळखण्यास कमी पडतात. तुमच्या भावना लोक सहजपणे हाताळू शकतात. तुम्ही ठाम निर्णय घेण्याऐवजी संभ्रमात राहतात. लोकांनी सांगितलेल्या गोष्टीवर तुम्ही लवकर विश्वास ठेवतात. तुम्ही फायद्यापेक्षा संबंध जपण्याकडे जास्त लक्ष देतात. तुम्ही स्वतःसाठी कधीही कठोर पावले उचलत नाही. तुमच्या दयाळूपणाचा फायदा घेतला जातो. खिशात हात ठेवून चालू नका, हे तुमच्या तयारीची कमतरता दर्शवते. कधीही पाठीचा कणा वाकवू नका, नेहमी सरळ आणि ताठ उभे राहा. लोक तुमच्या विरोधात कटकारस्थान कसे करतात ते बघा. नेहमी संशय घेतात आणि सल्ला कधीच देत नाही. तुमच्या चुका शोधण्यात ते नेहमी व्यस्त असतात. तुमच्या नजरेआड डाव करत असतात. समोर गोड बोलतात आणि पाठीमागे टोमणे मारतात. तुमच्या मेहनतीला नेहमी उपहास करतात. तुमच्या चुकांची जाहिरात करतात. तुमच्या यशाची कधीही प्रशंसा करत नाही. तुमच्या यशावर गप्प बसतात आणि तुमच्या अपयशावर बोलतात. या गोष्टी तुम्ही नक्की गुप्त ठेवल्या पाहिजे. आपल्या योजना कधीही कोणाला सांगू नका. आपल्या कुटुंबातील समस्या कधीही शेअर करू नका. तुम्हाला कमजोर करणाऱ्या गोष्टी कधीही उघड करू नका. तुमची आर्थिक स्थिती कधीही उघड करू नका. इतरांच्या वैयक्तिक माहितीचा उल्लेख करू नका. समोरच्यावर जास्त अवलंबून राहू नका, कारण की लोक आपल्यासमोर एक आणि पाठीमागे एक असे वागतात. धन्यवाद.